महिला कंडक्टरची दादागिरी, प्रवाशाला केली लाथाबुक्क्यांनी मारहाण. भंडारा जिल्ह्यातील लाखणी बसस्थानकावर चिल्लरसाठी महिला कंडक्टरने प्रवाशाला मारहाण केली. ती त्याच्या पाठीत आणि कानाखाली मारताना दिसते आहे. इतर प्रवासी हा राडा पाहत असल्याचं दिसत आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखणी बसस्थानकावर चिल्लरसाठी महिला कंडक्टरने प्रवाशाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता की महिला कंडक्टर प्रवाशाला सगळ्यांसमोर मारहाण करताना दिसत आहे. ती त्याच्या पाठीत आणि कानाखाली मारताना दिसत आहे. इतर प्रवासी हा राडा पाहत असल्याचंही दिसत आहेत आणि या घटनेचा प्रवाशांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतो आहे. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात येणाऱ्या प्रवाशाला चिल्लरसाठी मारहाण करणाऱ्या महिला कंडक्टरवर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यातील महिला कंडक्टरकडून मारहाणीची ही दुसरी घटना आहे. 8 दिवसाआधी एका महिला कंडक्टरने विद्यार्थिनीला केस ओढून मारहाण केल्याची घटना घडली होती. आता पुन्हा अशीच घटना समोर आल्याने प्रवाशांमध्ये संताप व्यक्त करण्यात येतो आहे. मारहाण करणाऱ्या महिला कंडक्टरवर तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात येते आहे. Bureau report, SBN Marathi, Bhandara.